शहरातील सन दोन हजार चोवीस मध्ये दाखल असलेल्या घरफोडी, वाहन चोरी, जबरी चोरी आणि इतर चोरीचे असे तीनशे बावीस गुन्ह्यांपैकी एकशे बत्तीस गुन्हे उघडकीस आणत त्रेचाळीस लाख सव्वीस हजार नऊशे त्र्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे, अशी माहिती पोलिस आयुक्त एम राजकुमार यांनी पत्रकार परिषदेदरम्यान दिली. शहर पोलिसांनी माहे मे दोन हजार चोवीस मध्ये घरफोडीचे एकसष्ट दाखल गुन्ह्यांपैकी एक्केचाळीस गुन्हे, जबरी चोरीतील अकरा दाखल गुन्ह्यांपैकी नऊ गुन्हे तसेच वाहन चोरीच्या एकशे त्रेसष्ट दाखल गुन्ह्यांपैकी त्र्याऐंशी गुन्हे व इतर चोरीच्या सत्याऐंशी गुन्ह्यांपैकी सत्तावन्न गुन्हे उघडकीस आणण्यात शहर पोलिसांना यश आले आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त राजकुमार यांनी दिली. शहरातील नागरिकांनी चोरीबाबतच्या घटनांची माहिती देऊन पोलिसांना सहकार्य करावे, जेणेकरून चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलिसांना मदत होईल, असे आवाहन आयुक्त एम राजकुमार यांनी केले. दरम्यान एमआयडीसी पोलीस ठाणे पोलिसांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणाप्पा सिद्धप्पा काळे वय छत्तीस यास अटक करून घरफोडीचे चार गुन्हे उघडकीस आणत दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच विजापूर नाका पोलिसांनी कल्याण येथील सराईत गुन्हेगार सॅमसंग रुबिन डॅनियल वय पंचवीस यास बेड्या ठोकत घरफोडीचे पाच गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हे शाखेच्या पथकाने शहरातील ज्वेलर्स दुकानातून चोरी करणाऱ्या तीन बुरखाधारी महिलांना ताब्यात घेऊन चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. तसेच सदर बाजार पोलीस ठाणे येथे दाखल असलेल्या चार आरोपींना ताब्यात घेऊन तहसीलदार कार्यालय येथून चोरीस गेलेले सात लाख रुपये किमतीचे दोन ट्रॅक्टर व दोन ट्रॉली हस्तगत केले आहेत.
काही डायव्हर्शन्स आणि ब्लॉकेड्स आहेत ते अशा तिन्ही गोष्ट आम्ही चर्चा करू. याच्या व्यतिरिक्त आपलं काय असलं तर नंतर we can discuss about that. So आपल्याला हे क्राईम स्टॅटिस्टिक्स शेअर करतो मी. मॅडम, काही सुटलं तर आपण फिल it out. हां, शेअर होईल, शेअर होईल. सो मे महिन्यापर्यंतचे जे, म्हणजे आतापर्यंतचे जे विषय आहेत त्याबद्दल एक अनालिसिस आपल्यासोबत शेअर करायचं होतं. दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस असा चार वर्षाच्या तुलनात कशा परिस्थिती आहे म्हणून. घरफोडीचं बघितलं तर चोवीसला मे पर्यंत एकसष्ट आहे आणि उघड जे आहे एक्केचाळीस आहे. जबरी चोरी अकरा आहे, त्यापैकी नऊ उघड आहे. वाहन चोरी मागच्या वर्षी वन सेवन्टी एट होतो, या वर्षी वन सिक्स्टी थ्री, त्यापैकी मागच्या वर्षीच्या पंसष्ट डिटेक्टेड आहे, यावर्षी त्र्याऐंशी डिटेक्टेड आहे. इतर चोरिया बावीस एकशे सतरा, तेवीसला त्र्याण्णव, यावर्षी सत्याऐंशी. त्यापैकी डिटेक्शनचं बघितलं तर एकशे सतरापैकी तेहतीस उघड होतं, त्र्याण्णव पैकी बेचाळीस उघड होतं, आता सत्याऐंशी पैकी सत्तावन्न उघड आहे. सो एकूण गुन्हे ट्वेंटी वनला टू सेवन्टी टू, ट्वेंटी टूला तीनशे पंच्याऐंशी पंचवीस, तेवीसला तीनशे तीस आणि आता यावर्षी मेपर्यंत जे डेटा आहे ते तीनशे बावीस. पण सिग्निफिकंट इम्प्रूव्हमेंट आहे आपलं डिटेक्शन रेटला, तर ते आम्ही पुढच्या टेबलला जे दिलेलं आहे. एकवीसला प्रॉपर्टी ऑफेन्सेसचे डिटेक्शन रेट होतो एकोणतीस टक्के, बावीसला अठ्ठावीस, तेवीसला चौवेचाळीस आणि यावर्षी आतापर्यंत एकोणसाठ टक्के डिटेक्शन आहे, which is fairly appreciable. आणि आणखी इम्प्रूव्ह करणे महत्त्वाचे आहे, ते करणारच. दोन तीन चांगल्या डिटेक्शन्स आहेत, तेही सांगतो मी आपल्याला. M I D C police ठाण्याच्या टीम जे आहेत त्यांनी कर्नाटक येथील सराईत गुन्हेगार शाहू उर्फ शरणप्पा सिद्धप्पा काळे वय छत्तीस यांना अटक करून त्यांच्याकडून M I D C police ठाण्याच्या चार घरफोडी उघडकीस आणले आहेत आणि त्याच्या एकूण मालमत्ता रिकव्हरी जे आहे ते दोन लाख अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न हजार रुपयाच्या किमतीच्या मालमत्ता रिकव्हरी झालेल्या आहे. तसंच विजयपूर नाका पोलीस ठाण्याच्या टीमनी एक चांगलं काम केलेलं आहे. ते आपला कल्याणचे एक सराईत गुन्हेगार आहे सॅमसन रुबिन डॅनियल म्हणून, हे विशेषतः संडे ट्रेन पकडून सोलापूरला उतरायची, फक्त एक शोल्डर बॅग. इथं जे त्या संडे एका दिवसामध्ये जेवढा घरफोडी करायची ते करून त्याच दिवशी सायंकाळी परत जायचं. त्यांच्या मोडस ऑपरेंडी अशा दिवसा घरफोडी करणारा माणूस, त्यांनाही चांगला इनपुटवर काम करून टेक्निकल आणि ह्युमन इनपुट वापरून रेल्वे स्टेशनमधून ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून पाच घरफोडी डिटेक्ट केलेले आहे.